लोकसभा निवडणुकीमध्ये बारामतीच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी घवघवीत यश मिळाल्यानंतर आज पहिल्यांदा आमदार रोहित पवार हे बारामतीच्या दौऱ्यावर आले होते. यावेळी रोहित पवार यांनी नागरिकांशी संपर्क साधत त्यांच्या समस्या समजून घेतल्या. यावेळी भाजपचा सुपडा साफ राज्यात जनतेमुळे झाल्याचे रोहित पवार यांनी सांगितले. यावेळी कार्यकर्त्यांनी त्यांच्या भेटीसाठी मोठ्या संख्येने गर्दी केली होती. बारामतीच्या दौऱ्यावर असताना दुष्काळी दौऱ्याचं पाहणी रोहित पवार करणार आहेत.
जबाब दिलाय बारामतीच्या मतदारांनी. आपण बघितलंय, न भूतो न भविष्यते असं 1,53,000चं लीड दिलेलं आपण बघितलं. मोदीला मतं मागितली म्हणून हा प्रकार झाला.
एक तुम्ही समजून घ्या की या भागामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये विचार फार महत्त्वाचा असतो. इथं असणाऱ्या जनतेने आजपर्यंत पुरोगामी विचार, शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार, संतांचा विचार हा जपलेला आहे. आणि अचानकच तुम्ही पक्ष सोडून जर एखाद्या चुकीच्या विचाराबरोबर जात असता तर लोक तुमच्याबरोबर कशी जाणार? लोकांना विचार महत्त्वाचे आहेत, कारण काय आत्ताच्या पिढीला पुढच्या पिढीला काहीतरी संदेश द्यायचा असतो. त्यामुळे इथं असणाऱ्या जनतेने एक संदेश दिला आहे की स्वार्थासाठी आपण इकडे तिकडे जाऊन चालत नाही, विचार हे टिकावे लागतात. त्यामुळे इथं जो विजय झालाय तो विचाराचा झालाय आणि तो कुणी केला असेल तर इथं असणाऱ्या मतदारांनी.
भाजपचा देखील पराभव झालेला आपण बघतोय.
100%. भाजपने कुटुंब फोडलं, त्यांनी पार्टी फोडली, खालच्या लेवलला राजकारण नेलं आणि ह्या सगळ्या गोष्टीला योग्य असं उत्तर आणि करारा जबाब जर कोणाला दिला असेल तर 100% भाजपला इथं असणाऱ्या जनतेने आणि कार्यकर्त्यांनी.
काल दादा असं.